व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता दीपोत्सव करतो तेही रामाच्या मंदिरामध्ये. आपल्या जवळपासच्या जिथं कुठं मंदिर असेल तिथं सगळ्यांनी आपल्या घरातून दिवे म्हणजे पणत्या, तेल वात जे काही आहे घेऊन जाऊन तिथं दीपोत्सव करायचं आहे. घरी पूर्ण साजरा दिवाळी जसा करतो तसा आपण सगळेजण साजरा करतो आहे आणि इथं सगळे आम्ही मैत्रिणी मिळून संध्याकाळच्या वेळेस दीपोत्सव कर करतो आहे. सकाळ कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तो सकाळचा सगळा पूर्ण रामप्रतिष्ठानाचा सोहळाचा होता. तो पूर्ण व्हिडिओ मी व्यवस्थित असा अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो चेक केला नसेल तर नक्की चेक करा आणि पहा, कारण काल आपण सगळेजणच बिझी होतो त्यामुळं बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल. इथे मंदिरात सगळी आम्हाला छान अशी तयारी करून दिली होती. तर सगळ्याजणी जसं ज्यांना जमतं त्या पद्धतीने तिथे जाऊन एक टायमिंग दिलं होतं की सहाच्या नंतर तुम्ही करू शकता, म्हणजे दीपोत्सव करायचा आहे. आणि खूप छान वाटत होतं. इथं जय श्रीराम हे पणतीने आम्ही करत आहे, तर सगळ्या मैत्रिणी मिळून करतो आहे. तर तर कशा पद्धतीने करायचं आहे, कोणी तिथं नाव पूर्ण असं रेखाटून दिलं आहे, त्याच्यावरती पणत्या कुठली पण ती कसं ठेवायचं, अशा पद्धतीने आम्ही हे पूर्ण सगळ्या मैत्रिणी मिळून करतो आहे. आणि तुम्हाला दिसत असेल आता हे असं जय श्रीराम असं पूर्ण पणतीने उजळून निघतं ना तसं निघालं आहे. खूप छान वाटतं की आपणाला हे करायला मिळतं आहे, कारण कित्येक वर्षापासून ह्याच्यासाठी लोकांनी खूप प्रयत्न केले होते. त्यानंतर कुठं बोलतात ना, आजचा हा सोहळा आपणाला बघायला भेटतो आहे आणि ह्याच्यामध्ये आपण भाग घेऊ शकतो. आपलं बोलतात ना भाग्यच आहे आणि खूप छान वाटतं. आणि जे कोणी मुलं, छोटे मुलं जे कोणी येत होते आपल्या आपल्या ह्याच्याने सगळे बोलून त्यांच्या हातून दीपोत्सव करत होतो.
ताईंना डोली केली होती.
अरे ए हाय बोला सर्वे.
काय झालं?
दीपोत्सव झाला, त्यानंतर आम्ही भजनासाठी सगळ्या मैत्रिणी जमलोय, नाम ओरडतोय आणि हळदी कुंकू लावणं आहे. तुम्ही तुमच्याकडे कशा पद्धतीने साजरा केला ते नक्की सांगा. आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून नेहमी सगळे सण साजरे करतो, तसा हाही सोहळा खूप छान पद्धतीने आम्ही साजरा केला आहे. तर आता भजन ऐका आणि आम्हाला कसं जमलं ते नक्की सांगा. टाकलं की आता नाही येतो बोलत.
श्रीराम श्रीराम कन्दर्प जनितामित छवि नवनील नीरद सुन्दरं पटपीतमाला पडितरुचि सुचि नौमि जनकसुतावरं. श्रीराम श्रीराम भजु दीनबन्धु दिनेश दानव दैत्यवंश निकन्दनं रघुनन्द आनन्द कन्द कौशल चंद्र दशरथ नन्दनं. श्रीराम श्रीराम शिरमुकुट कुण्डल तिलक चारु उदार अङ्ग विभूषणम् आजानुभुज कर चापधर सङ्ग्रामजित खरदूषणं. श्रीराम श्रीराम इति भजित तुलसीदास शङ्कर शेष मुनिमन रञ्जनं मम हृदय कञ्ज निवास कुरु कामादि कलकलगञ्जनं. श्रीराम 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 श्रीराम. बोलो सियापति रामचंद्र की जय, हनुमान की जय.
जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम. जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम. पतित पावन राजा राम, कोसल नंदन राजा राम. दशरथ नंदन राजा राम, कोसल नंदन राजा राम.
जय राम श्री राम जय जय राम जय राम श्री राम जय जय राम. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की. हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान के. जय राम श्री राम जय जय राम जय राम श्री राम जय जय राम. हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्री राम जय जय राम जय राम श्री राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.